सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. सातवड येथील संत्र्याच्या बागेत एका तरुणाचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या रहस्यमय खुनाचा छडा लावला असून धक्कादायक वास्तव समोर आलाय. कौटुंबिक वादातून भावानेच आपल्या लहान भावाचा निर्दयपणे खून केल्याचा तपासात निष्पन्न झालाय. मयत सोमनाथ रामराव पाठक याचा संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. गुन्हे शाखेने तपास सुरू केला. प्राथमिक चौकशीत हा अपघाती मृत्यू असल्याचं भासवलं गेलं. मात्र शवविच्छेदन अहवाल व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हा खून असल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेनंतर पोलिसांनी संशयित आरोपी डॉक्टर अशोक रामराव पाठक याला ताब्यात घेतलंय. राहुरीच्या डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीपासून प्रशासनावर दबाव टाकून व सत्तेचा पुरेपूर वापर करत सर्वसामान्य खऱ्या सदस्यांना वंचित ठेवण्याचा डाव सत्ताधारी मंडळी करीत असल्याचा आरोप माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केला. माजी मंत्री तनपुरे म्हणाले, राहुरीच्या डॉक्टर तनपुरे कारखान्याची निवडणूक होऊ घातली असताना प्रारूप मतदार याद्या जाहीर होऊन हरकतीसाठी सभासद मतदारांना बारा मार्च दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे. कारखाना बंद होण्यापूर्वी शेवटच्या झालेल्या कोरोना काळातील ऑनलाईन वार्षिक सभेत सभासदांची शेअर्स अमानत रक्कम दहा हजार रुपयांवरून पंधरा हजार करण्याचा ठराव करण्यात आला.
शेवगाव तालुक्यातील गोळेगाव ग्रामस्थांनी पाण्याच्या समस्येवर आवाज उठवला आहे. गोळेगाव व परिसरातील गावाच्या भविष्यासाठी आणि पाणी साठवण क्षमतेत वाढ करण्यासाठी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. ग्रामस्थांनी पाझर तलावाच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी आणि अनुदानित विहिरीच्या वाटपासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सतरा दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. त्याच दरम्यान मंगळवारी अकरा मार्च रोजी बोधेगाव येथे रस्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान जिल्हा परिषद पाटबंधारे विभागाचे जलसंधारण अधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतलंय, परंतु ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेले धरणे आंदोलन अजूनही सुरू आहे. या आंदोलनामध्ये सरपंच सौ मुक्ताबाई आंधळे, झाड फाउंडेशनचे अध्यक्ष संजय आंधळे आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांना या लढ्यात सरकारी अधिकारी आणि स्थानिक प्रशासकीय व्यक्तींचा पाठिंबा मिळाल्यापासून ग्रामस्थांचा निर्धार अजूनही मजबूत आहे.
गेल्या सोळा दिवसापासून गोळेगावातले शेतकरी तसेच संपूर्ण हळूपाळीचे ग्रामस्थ हे एक धरणं आंदोलन तलावाच्या भिंतीच्या उंचीकरणासाठी, भिंतीच्या दुरुस्तीसाठी आणि रोजगार हमीतल्या शासकीय अनुदानित विहिरीसाठी आम्ही आंदोलन करतो. तरी त्या आंदोलनाची आत्तापर्यंत आमच्या कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्या शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यायसाठी आम्ही पहिला टप्पा गोळेगावात आंदोलन केलं, दुसरा तलावात आम्ही जल आंदोलन सुरू सुरू केलं, तरी आमची दखल घेतली नाही. आज तिसरा अकरा तारीख आहे, अकरा तारखेला आम्ही शेवगाव गेवराई महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केलं. आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की तुमच्या मागण्याचा आम्ही पाठपुरावा करतो, पण तरी शासनाला आम्ही एक कळकळीची विनंती करतो की हे झालं म्हणजे इथं संपलं असं नाही. आमचं धरणं आंदोलन हे आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बंद करणार आहेत. आणि तेच धरणे आंदोलन चालू असताना आम्ही चौथा टप्पा की शासनाला झोपलेल्या प्रशासनाला जाग आलीच पाहिजे, नुसत्या घोषणा देऊ नाही की जाग आणायसाठी आम्ही चौथा टप्पा असा करू की शासन नाही नाही होणं पण शेतकऱ्यापर्यंत आलं पाहिजे. आणि या शेतकऱ्याच्या भावना सरकारला म्हणावं, शेतकऱ्याच्या भावना जाणून घ्या. शेतकरी अन्नदाता आहे, शेतकरी हे तर सगळं दुनिया आहे तुमची. शेतकऱ्याला एवढं चिरडू नका किड्या मुंगीसारखं. शेतकऱ्याचा उद्रेक जर झाला तर बिमोड होईल संसाराचा.
पदमपूरवाडी शिवारात चार जणांनी मिळून वृद्धाच्या घरात घुसून त्यांना शिवीगाळ करत कुऱ्हाडीने मारहाण केली, तर भांडण सोडवायला आलेल्या त्यांच्या पुतण्यावर चाकूने वार करण्यात आला. नगर तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल भानुदास माळी, रोहन भाऊसाहेब माळी, विशाल भाऊसाहेब माळी व बाळू भाऊसाहेब माळी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. जखमी बाळासाहेब मारुती गोलवड यांनी फिर्याद दिली आहे.
नवरीसोबत कलवरी म्हणून आलेल्या युवतीने लग्नघरातून तब्बल चौसष्ट तोळे सात ग्रॅम सोन्याचे दागिने व सत्तावीस ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण एकावन्न लाख शहाऐंशी हजारांचा ऐवज चोरून नेला होता. दरम्यान तोफखाना पोलिसांनी केवळ चोवीस तासात चोरी प्रकरणी छडा लावत सत्तावन्न तोळे नऊ ग्रॅम सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने असा चव्वेचाळीस लाख दोन हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दागिने चोरणाऱ्या युवतीसह दागिने विकत घेणारा सोनारालाही गजाआड केलाय. दरम्यान या प्रकरणी ॲडव्होकेट निखिल बबन वाकळे यांनी सोमवारी रात्री उशिरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रशंसा प्रशांत काळोखे, किशोर सुधाकर लोळगे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याची राज्य सरकारची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील युवांना एकूण अकरा महिन्यांचा कालावधीसाठी प्रशिक्षण घेता येईल. नगर जिल्ह्यात साडेपाच हजार प्रशिक्षणार्थी सध्या विविध शासकीय विभाग आणि खाजगी आस्थापनेत कार्यरत आहेत. राज्य सरकारच्या नवीन आदेशानुसार आता ज्याचे सहा महिन्यांचे कार्य प्रशिक्षण पूर्ण झाले त्यांना आणखी पाच महिने प्रशिक्षण घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहेत त्यांना कार्य प्रशिक्षण कालावधी जे रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांना सहा महिन्यांचे प्रशिक्षण कालावधी यापूर्वी पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्यांचा प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. महाराष्ट्र जलसंपत्ती नियम प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर समन्यायी पाणी वाटप संदर्भातील मांदाडे समितीचा अहवाल प्रसिद्ध झालाय. या अहवालातील शिफारशींनी ऊर्ध्व गोदावरीमधील दारणा, गंगापूर, भंडारदरा, निळवंडे, मुळा, पालखेड प्रकल्पांतर्गत असलेल्या लाभधारकांचा पूर्णपणे अपेक्षाभंग केला आहे. परिणामी आधीच अडचणीत असलेला शेतकरी आणखी संकटात सापडलाय. या अहवालास विरोध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवून वेळप्रसंगी न्यायालयीन लढाई करण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन भंडारदरा प्रवरा पाणी संवर्धन समितीचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव खर्डे यांनी केलाय.
संगमनेर नगरपालिकेने काही दिवस थंडावलेली अतिक्रमण हटाव मोहीम मंगळवारी पुन्हा पूर्ववत सुरू केली आहे. दिल्ली नाका परिसरातील उर्वरित अतिक्रमणावर पोलीस बंदोबस्तात जेसीबी फिरवण्यात आलाय, अशी माहिती पालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे. संगमनेर नगर परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाने महिन्यापूर्वी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवली होती. त्यानंतर रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू होणार होतं, मात्र बरेच दिवस झाले तरी काम झाले नाही. परिणामी काही नागरिकांनी पुन्हा रस्त्यावर अतिक्रमण केलंय, त्यामुळे अतिक्रमण हटाव मोहिमेचा काही उपयोग झालेला नाही. पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याचे निर्णय प्रशासनाने तातडीने घेऊन सरकारच्या परिपत्रकाप्रमाणे कारवाई करावी, अशी मागणी तालुका शिवपांदन शेत रस्ते व शेतरस्ते कृषी समितीने निवासी नायब तहसीलदार दिग्विजय पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी कृती समितीचे विठ्ठल निर्मल, बाबासाहेब निर्मल, ज्ञानदेव बळगे, भीमराज काकडे, विकास जाधव, उद्धव आंधळे, शहादेव सानप, अर्जुन गावडे, भगवान आंधळे आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील वन परिक्षेत्रात गत दोन वर्षात मानव वन्यजीव संघर्ष टोकाला पोहोचला आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात सात जणांनी प्राण गमावले असून त्र्याऐंशी जण जखमी झालेत. त्यामुळे वन विभागाने पीडितांच्या कुटुंबियांना आठ कोटी सदुसष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई दिली आहे. परंतु केवळ भरपाई देऊन चालणार नाही, तर या संदर्भात सहजीवनासाठी व्यापक उपाययोजना करण्याची गरज सध्या व्यक्त होत आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.